Vasant More हे आज ठाकरेंच्या शिवसेनेत जाणार आहे. सध्या सर्वच पक्षामध्ये इन्कमिंग सुरू असल्याचे दिसत आहे. विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर ते शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहे. पुण्यावरून मुंबईला मातोश्रीवर जाताना वसंत मोरे यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत तब्बल हजारो गाड्यांचा ताफा घेऊन ते मातोश्रीवर जाणार आहे. त्यांच्यासोबत मनसेचे 17 शाखाध्यक्ष, 5 उपविभाग अध्यक्ष, 1 शहराध्यक्ष आणि इतर अनेक पदाधिकारी तसंच वाहतूक सेनेचे पदाधिकारी ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. त्यामुळे शिवसेनेत जाताना वसंत मोरेंनी मनसेला खिंडार पाडले आहे. वसंत मोरे म्हणाले, यापैकी मी कुणालाही सक्ती केलेली नाही. पहिल्या दिवसापासून प्रत्येकाला सांगत आहे की ज्यांना पक्षात राहायचं आहे ते राहू शकतात, मात्र जे काही राजकारण सुरू होतं ते लोकांनी पाहिलं आहे. मी कुणालाही जबरदस्ती केली नाही, सक्ती केलेली नाही. सगळे आपल्या मर्जीने उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करत आहे. त्यामुळे वसंत मोरे हे ठाकरेंच्या शिवसेनेत येण्याने विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरेंच्या सेनेला फायदा होईल की तोटा हे काळच ठरवेल, परंतु पुण्यात ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आणखीन वाढणार हे मात्र नक्की आहे. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.